मित्रांनो नमस्कार. आज आपण एका वेगळ्याच विषयावर बोलणार आहोत. हा विषय म्हणजे मंत्र्यांच्या गाड्या. हो, त्या आपल्या कराच्या पैशातून घेतल्या जाणाऱ्या शासकीय गाड्या. कधी विचार केलात का या गाड्यांचा खेळ काय असतो, कुणाला किती मर्यादा, कुणाला कुठला अंकुश नाही, हे सगळं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि ही आकडेवारी नाही, त्यामागचा राजकीय मसालाही या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, महाराष्ट्रात अलीकडेच एक मोठा निर्णय झाला. राज्यपालांच्या ताफ्यात जवळपास 1.5 कोटी रुपयांच्या गाड्या घेण्याचं ग्रीन सिग्नल मिळालं. तेव्हा राज्याचे वित्त विभाग जागे झाले, म्हणाले अरे थांबा, मंत्र्यांसाठी काहीतरी मर्यादा लावायला हवी. आणि मग काय, एक नवं फरमान निघालं. मंत्र्यांना शासकीय वाहन खरेदीसाठी 30 लाख रुपयांची कॅप, म्हणजे 30 लाखांपेक्षा जास्त किमतीची गाडी सरकारी पैशातून घेता येणार नाही. पण गंमत काय माहिती, राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्य न्यायाधीश, लोकायुक्त या मोठ्या पोस्टसाठी मात्र मर्यादा शून्य. मित्रांनो, यांच्यासाठी सरकारी तिजोरी खुली आहे. तुम्हाला जोडीला जास्त भारी गाडी हवी असेल ना, घ्या, असाच हा एक मेसेज आहे. इकडे राज्यावर कर्जाचा प्रचंड बोजा आहे, शासनाला पैशाची तंगी आहे, नवीन नवीन टॅक्स आहे आणि इथं गाड्यांचा मात्र राडा सुरू आहे. सरकार म्हणतं बघा रे, आम्ही मर्यादा लावली ना, आधी 25 लाख होते, आता 30 लाख केले, म्हणजे खर्चावर नियंत्रण आहे. पण मित्रांनो, वाहनांचे दर दिवसेंदिवस वाढतायत, पेट्रोल, डिझेल, इन्शुरन्स सगळं महाग. मग मंत्री म्हणतात या रेंजमध्ये कोणती गाडी येते, राज्यभर दौरे करायचे, बैठका घ्यायच्या, इतक्या धकाधकीत साधी कार चालणार नाही. अरे त्यांनाही आराम हवा, सुरक्षा हवी. प्रश्न आहे तो आराम आपल्या खिशातून किती महाग पडतो. फक्त मंत्रीच नाहीत मित्रांनो, सरकारी यंत्रणेतल्या वेगवेगळ्या दर्जांच्या अधिकाऱ्यांसाठी वेगवेगळे रेट कार्ड आहेत. महाधिवक्ता, मुख्य माहिती आयुक्त, राज्य लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष, राज्य निवडणूक आयुक्त, राज्य मुख्य सेवा हक्क आयुक्त, अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव यांच्यासाठी मर्यादा ठरली आहे 25 लाख रुपये, आधी 20 लाख होती. राज्य माहिती आयुक्त, लोकसेवा आयोगाचे सदस्य, राज्य सेवा हक्क आयुक्त यांच्यासाठी लिमिट आहे 20 लाख, पूर्वी 15 लाख होती. राज्यस्तरीय विभाग प्रमुख, विभागीय आयुक्त, पोलीस महानिरीक्षक, प्रधान मुख्य वनसंरक्षक यांच्यासाठी 17 लाखांची मर्यादा आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस आयुक्त, जिल्हा पोलीस अधीक्षक, अप्पर जिल्हाधिकारी, प्रमुख जिल्हा न्यायाधीश, उच्च न्यायालयातील महाप्रबंधक यांना 15 लाखांपर्यंत गाडी घेता येईल. इतर ज्यांना राज्य वाहन आढावा समिती मंजुरी देते त्यांच्यासाठी कमाल मर्यादा 12 लाख रुपये. आता लक्षात घ्या, हे सगळे टॅक्स वळून दर आहेत, म्हणजे GST, motor vehicle tax, नोंदणी शुल्क हे सगळं याच्यावरती. मित्रांनो, हे फक्त आकडे नाहीत, यातून सत्तेचा सगळा खेळ दिसतो. एक मंत्री आपल्या गाडीसाठी फाईल ढकलतो, वित्त विभाग विचारतो मर्यादात बसते का, पण मोठ्या पदावर बसलेला नेता म्हणतो मर्यादा आमच्यासाठी नियम नाहीत. काही जण तर म्हणतात या गाड्या फक्त वाहन नाहीत, सत्ता दाखवायचं साधन आहे. गावात शहरात मंत्री आले की चमचमीत गाड्यांचा ताफा, लोकांना वाटतं किती मोठं व्यक्तिमत्व. पण मित्रांनो, हा इमेज बिल्डिंगचा गेम आहे. आपण आता इथे थोडं थांबून विचार करूया.
आपल्या राज्यावर कर्जाचा डोंगर आहे. या राज्यातला शेतकरी आत्महत्या करतोय, रुग्णालयात बेड नाहीत, शिक्षकांच्या भरती प्रलंबित आहे. मग या आलिशान गाड्यांचा खर्च योग्य आहे का? सरकारकडून नेहमी सांगितलं जातं ही आवश्यक सोय आहे, मंत्र्यांना राज्यभर फिरावं लागतं. बरोबर आहे, पण मग 30 लाखांखालील गाड्यांमध्ये काम का होऊ शकत नाही? हा प्रश्न लोकशाहीत विचारणं महत्त्वाचं आहे. थोडं मागं वळून पाहिलं तर आधीच्या काळात मंत्र्यांकडे फार मोठा लक्झरी गेम नव्हता. जुनी अँबॅसेडर कार, कधीतरी बोलेरो, नंतर इनोव्हा, फॉर्च्युनर, ऑडी अशा गाड्या रस्त्यांवर दिसायला लागल्या. राज्यपालांच्या ताफ्यात तर नेहमीच चकचकीत गाड्या असतात. सुरक्षा आणि प्रोटोकॉलसाठी त्यांना मोठा बजेट मिळतो. पण नो लिमिट हा प्रकार आज चर्चेचा गाभा आहे. मित्रांनो, लोकशाही सगळं अकाउंटेबल असायला हवं. आपण कर भरतो, त्यातून सरकार चालतं, मग मंत्र्यांनीही मर्यादित राहिलं गरजेचं आहे. गाडी हवीच, पण ती मर्यादित सेवेसाठी. मात्र इथं प्रतिष्ठा नावाखाली खूप काही होतं. काही जण म्हणतात गाडी म्हणजे ऑफिसचं एक्सटेन्शन आहे, रस्त्यातही फाईल वाचायची, फोनवर बैठका घ्यायची. हो, पण साध्या आरामदायी गाड्या हे सगळं करू शकतातच ना. या सगळ्या चर्चेनंतर आता पुढचा प्रश्न आहे, ही मर्यादा कधी पाहिली जाईल की काही महिन्यांनी पुन्हा आकडे वाढतील? महागाई वाढली की बजेटही वाढतं, मग जनता विचारते आपल्या सुविधा मात्र त्याचं काय? पण गाड्यांची सोय वाढते. मित्रांनो, लक्षात ठेवा, शासनाच्या प्रत्येक खर्चावर आपला हक्क आहे. मंत्र्यांच्या गाड्यांचा किस्सा केवळ लक्झरी नाही, तर राज्यकारभारची मानसिकता दाखवतो. मर्यादा जरी असली तरी नेत्यांसाठी नियम वेगळे असतात, हा संदेश लोकांपर्यंत जातो. म्हणूनच आपण सगळ्यांनी विचारायचं, आपल्या पैशाचा उपयोग खरंच योग्य ठिकाणी होतोय का? लोकशाही टिकवायची असेल तर प्रश्न विचारणं आवश्यक आहे. मित्रांनो, मंत्र्यांच्या गाड्यापासून ते रस्त्यावरील खड्ड्यांपर्यंत प्रत्येक गोष्ट आपल्याला समजून घ्यावी लागते, कारण हे सगळं आपल्या पैशातून होतं. तुम्हाला या मंत्र्यांच्या गाड्याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.